मान्य जिल्हा न्यायालयासमोर आज मी पुन्हा एकदा हजर झालो होतो मान्य न्यायालयासमोर आज पुन्हा एकदा नव्याने आमचे वकील म्हणजे माझी पत्नी ऍडव्होकेट शर्वरी यांनी माझी बाजू आज पुन्हा नव्याने मांडली आणि सरकारी पक्षानं सुद्धा सरकारी वकिलाने सुद्धा त्यांची बाजू मांडली आता आजचा निकाल मान्य न्यायालयाने एकवीस तारखेला ठेवलेला एक आहे आणि एकवीस तारखेला जो मान्य जिल्हा न्यायालय निकाल देईल तो निकाल आम्हाला मान्य असेल आणि न्यायालयाचा पूर्णपणे आम्ही आदर करतो न्यायालय न्यायालयीन व्यवस्थेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे जो निकाल येईल तो आम्हाला मान्य राहील आणि पुन्हा पुन्हा सांगतो तुरुंगात जरी गेलो फासावर जरी गेलो कुठेही गेलो तर शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आणि लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज दुरुंगातून सुद्धा भरण्याची आमची तयारी आहे आणि गावागावात आता जनतेला जी निवडणूक हाती घ्यावी अशी माझी जनतेला विनंती आहे मेधा पाटकर विरुद्ध मध्य मत, प्रदेश सरकार हे जे जजमेंट मी मान्य न्यायालया समक्ष या प्रकरणात दाखल केलेलं होतं त्या जजमेंटच्या अनुषंगाने आज युक्तिवाद झाला आंदोलन करणे हा भारतातील नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे असं मत मध्य प्रदेश हायकोर्टाने त्या निकालामध्ये नोंदवलेलं होतं त्याबद्दल मी मान्य न्यायालयाचं त्या निकालाकडे लक्ष वेधलं आणि तो निकाल हा या प्रकरणाला लागू नाही असं सरकारी वकिलांनी केलं आज दोन्ही झाल्यानंतर न्यायालयाकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं नेमकं काय सांगितलं तुम्ही न्यायालयाला पूर्वी यांच्या ना। विरुद्ध जी अटकेची कारवाई झालेली होती ती मंत्रालय ताब्यात घेण्याच्या आंदोलनाच्या संदर्भात झालेली होती त्या तो अटकेच्या कारवाईचा अर्ज हा बेकायदेशीर आहे असं म्हणून मान्य न्यायालयाने फेटाळलेला होता त्यानंतर त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर पूर्वी घोषणा केल्यानुसार एकोणतीस तारखेला मंत्रालय ताब्यात घेण्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण मुंबईला गेलो होतो आणि तिथे मान्य मुख, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावर चर्चा झाली आणि त्या चर्चेबद्दल मान्य उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर आणि ट्विटर हँडलवर जे जे नमूद केलेल्या होत्या ज्या पोस्ट टाकलेल्या होत्या त्याकडे मी मान्य न्यायालयाचं लक्ष वेधलं की आमचा हेतू हा आंदोलन करणे हा ह्या आंदोलन कशासाठी करतो आहोत तर शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्या वेधल्या जावं हो। हा आमचा मूळ हेतू आहे आणि शासनाने आमच्यासोबत बैठक लावली त्याच्यामुळे कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्यावेळी निर्माण झालेला नव्हता त्यानंतर सात डिसेंबर रोजी मान्य जी गोयल यांच्या समक्ष जी भेट बैठक झालेली होती त्याबद्दलचं फेसबुक अकाउंटला मान्य देवेंद्र फडणवीस महोदयांनी जे टाकलेलं होतं ते ते ती पोस्ट देखील मी मान्य न्यायालयाच्या समक्ष दाखल केली आणि आम्हाला या दोन्ही बैठकींच्या वेळी सरकारकडून असं आश्वासन देण्यात आलेलं होतं की आम्ही निर्धारित कालावधीमध्ये मा शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात काही ना काही पावलं उचलू परंतु बराच काळ लोटून गेल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही कोणतीही मदत जाहीर झाली नाही त्यामुळे हे रेल्वे लोक रोकोच्या आंदोलनाची घोषणा करावी लागली हा घटनाक्रम मी मान्य न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला या दरम्यान सरकारी पक्षाकडून काय प्रतियुक्त करण्यात आला त्यांनी फक्त मेधा पाटकर विरुद्ध मध्य प्रदेश सरकार या निकालाच्या बाबतच आपला युक्तिवाद मांडलेला आहे